shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलिसांनी नगर पुणे रोडवरील सक्कर चौक नीलक्रांती चौकात रिक्षा उभी करून वाहतुकीस अडथळा निर्माण केलेल्या दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. रस्त्यात वाहने उभी करून वाहतुकीस अडथळा केल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. राज्याचे सरकारी वकील तथा खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी आज आमदार संग्राम जगताप यांच्या भवानी नगर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी स्वर्गीय माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रतिमेस दर्शन घेत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. या भेटीदरम्यान त्यांनी स्वर्गीय माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रतिमेचे दर्शन घेत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. ॲडव्होकेट निकम यांनी या प्रसंगी स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या सामाजिक कार्याची आणि जनतेसाठी अखंड लढण्याची आठवण करून दिली. ते म्हणाले की त्यांचे योगदान भावी पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल. तसेच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी नुकत्याच दिवंगत झालेल्या स्वर्गीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाचा संदर्भ घेत आमदार संग्राम जगताप यांच्या दुःखात सहभागी होत शोक संवाद साधला. बालिकाश्रम रोडवरील ग्लोबल डायग्नोस्टिक येथून दुचाकी चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी संतोष भरत राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकीवरून जात असताना रस्त्यात अडवून दोघा मित्रांना मारहाण करण्यात आली. ही घटना रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास दिल्ली गेट परिसरात घडली. अभिजित संतोष साठे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सार्थक ठोंबरे, आर्यन अकोलकर अशा दोन जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी व त्यांचा मित्र समद अन्सार शेख हे दोघे रात्री दुचाकीवरून जात होते. त्यावेळी त्यांना दिल्ली गेट येथे आरोपींनी थांबवले व मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी तेथून निघून गेला. महापालिका निवडणुकीच्या सोडतीनंतर आता बहुतांश प्रभागातील उमेदवारीचे चित्र स्पष्ट झाले आहे. विविध पक्षांमध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांची चढाओढ सुरू झाली असून शिवसेनाच्या वतीने सोमवारी सतरा नोव्हेंबर रोजी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. या मुलाखतीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे व शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केले आहे. या मुलाखतीला टिळक रोड येथील लक्ष्मी नारायण मंगल कार्यालयात सकाळी अकरा वाजता प्रारंभ होणार आहे. सर्व इच्छुकांनी नियोजित वेळेत उपस्थित राहायचे आवाहन शिवसेनेच्या वतीने करण्यात आले आहे. या मुलाखती शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून यावेळी पक्ष निरीक्षक राज्य प्रवक्ते संजीव भोरे, शहर प्रमुख सचिन जाधव आणि संभाजी कदम उपस्थित राहणार आहेत.
शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.